नमस्कार, मी दमयंती. आज आपण तांदळाचे पापड कसे बनवायचे हे पाहणार आहोत. हे पापड मी खिची न घेता, न लाटता आणि मशीनचा वापर न करता बनवले आहेत. तर हे एकसारखे एकदम परफेक्ट तेलामध्ये तळल्यानंतर दुप्पट तिप्पट फुलतात. तर नवशिके किंवा पहिल्यांदा करणारे देखील हे पापड अगदी परफेक्ट बनवतील एवढी ही सोपी पद्धत आहे. पहा, तेलामध्ये टाकल्यानंतर पापड अगदी दुप्पट तिप्पट फुलत आहे. तर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग हे पापड बनवसा बनवण्यासाठी लागणारे पीठ कसे बनवायचे ते पाहू. त्यासाठी इथे मी एक किलो रेशनचा तांदूळ घेतलाय. तीन चार पाण्याने हा तांदूळ एकदम स्वच्छ धुवून घ्यायचा. तांदूळ भिजवायचा नाही, फक्त धुवायचा आणि चाळणीमध्ये दोन तीन मिनटं याच्यामधलं पाणी निथळायसाठी ठेवायचा. नंतर आपल्याला हा एखाद्या कॉटनच्या सुती कपड्यावर किंवा बेडशीटवर वाळायला घालायचा. तर आपल्याला हा सावलीत किंवा फॅनखाली वाळवायचा आहे. तर फॅनखाली हे तांदूळ मी स्वच्छ धुवून वाळत घातलेले आहेत. तर आपल्याला हा एकदम पूर्ण व्यवस्थित कडक वाळेपर्यंत ठेवायचा. तर पहा, हे तांदूळ अगदी कडक असे वाळून घेतलेत. आता हे आपल्याला घरघंटी किंवा गिरणीवरून एकदम बारीक दळून आणायचे. तुम्ही मिक्सरमध्ये देखील दळू शकता, पण मिक्सरमध्ये फार बारीक होत नाही, त्यासाठी तुम्हाला वस्त्रगाळ करून घ्यावं लागेल. त्याच्यामुळं याचं बारीक असं पीठ दळून आणायचं. तर इथे मी एक किलो रेशनच्या तांदळाचं पीठ कसं बनवायचं हे दाखवले. तर आपण सर्व पिठाचे पापड नाही बनवणार आहोत, एखाद्या वाटीने आपण हे मोजून घेऊ. तर इथे मी या वाटीच्या मापाने चार वाट्या हे पीठ काढून घेतलेलं आहे. बाकी पीठ जे आहे ते आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे, कारण की हे पीठ बाहेर ठेवलं तर खराब होऊ शकतं. त्याच्यामुळे तांदूळ दळून आणल्यानंतर तुम्ही जेव्हा पापड करायचे आहेत तेव्हा तुम्ही ते फ्रीजमधून काढून घ्या. तर इथे मी चार वाट्या मध्यम आकाराच्या वाट्या हे तांदळाचं पिठाचे पापड करून दाखवणार आहेत. तर ते आपण एखाद्या भांड्यामध्ये किंवा पातेल्यामध्ये काढून घ्यायचं. तर पहा, ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ मोजून घेतले त्याच वाटीने आपल्याला सुरुवातीला याच्यामध्ये पाणी घालायचे. तर आपण याची खिची घेणार नाही आहोत, आपल्याला याचं व्यवस्थित असं पीठ भिजवून घ्यायचे. त्यासाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये जास्तीचं पाणी घ्यायचं आणि ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतले त्याच वाटीने याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि आपल्याला याचं असं फ्लोईंग बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर पहा, इथे मी एका पातेल्यामध्ये जास्तीचं पाणी घेतले आणि सुरुवातीला याच्यामध्ये तीन वाट्या पाणी घातलेलं आहे. तर पाणी आपल्याला थोडं थोडं करून घालायचं, खूप सारं एकदाच घालायचं नाही. आता इथे मी चार वाटी तांदळाच्या पिठाला तीन वाटी पाणी घातलं आणि एक एका चमच्याने याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. मिक्स केल्यानंतर आपल्याला अंदाज येतो की याच्यामध्ये आणखीन पाणी आवश्यक आहे का नाही ते. तर पहा, पीठ आपलं एकदम घट्ट झालेलं आहे. तांदळाचं पीठ दळून आणल्यानंतर अगदी फुलतं, तर त्यानुसार आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पहा, इथे मी चौथी वाटी देखील याच्यामध्ये पाणी घातले. आता हे परत आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून याचं चांगलं फ्लोईंग बॅटर बनवायचं आहे. तर पिठामध्ये पाणी जे आहे ते आपल्याला थोडं थोडं करून घालायचं वाटीच्या मापाने.
ज्या वाटीने तांदळाचं पीठ मोजले त्याच वाटीने घाला, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येतो की याच्यामध्ये किती पाणी घालावं लागेल. तर पहा, हे जे तांदळाचं पीठ आहे ते आपल्याला चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करायचं. तर हे फार घट्ट आहे, तर आपल्याला याच्यामध्ये आणखी पाणी घालावं लागेल. तर जास्तीचं पाणी बाजूला ठेवायचं आणि जसं लागेल तसं आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं ॲड करायचं. तर पळीला जे लागलेलं पीठ आहे ते आपण एखाद्या चमच्याने काढून घ्यायचं आणि या पिठामधल्या सर्व गुठळ्या व्यवस्थित पाणी घालून मोडून घ्यायच्या. हे तांदळाचं पीठ फार मऊ असतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये गाठी अजिबात राहत नाहीत. पीठ थोडं भिजलं की ह्या सगळ्या लगेच मोडल्या जातात. तर पहा, पीठ आपलं फार घट्ट आहे, फ्लोईंग झालेलं नाही. तर आपण याच्यामध्ये आणखीन एक वाटी पाणी घालू. तर पाणी आपण थोडं थोडं करून घालायचं, जेवढं आपल्याला बॅटर जोपर्यंत असं फ्लोईंग होत नाही तोपर्यंत घालायचं. तर पहा, याच्यामध्ये एक दुसरी गाठी राहिलेली दिसत आहे, तर ही अशी चमच्याने व्यवस्थित मोडून मिक्स करून घ्यायची. तर पहा, आपलं पीठ जे आहे ते असं व्यवस्थित फ्लोईंग दिसत आहे. हे आपण फार घट्टही ठेवायचं नाही, फार पातळही करायचं नाही. जर फार पातळ केलं तर पापड्या आपल्या जे आहेत त्याचे तुकडे पडू शकतात, त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित फ्लोईंग बॅटर बनवून घ्यायचं. तर पहा, हे पीठ मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आत्तापर्यंत आपण पाच वाट्या पाणी घातले, तर आपण अर्ध्या अर्धी वाटी आणखीन थोडंसं याच्यामध्ये पाणी घालू. तर आपल्याला हे एकदम असं व्यवस्थित फ्लोईंग, फार घट्टही कन्सिस्टन्सीचं नको आहे. तर पहा, याच्यामध्ये अर्धी वाटी मी आणखीन पाणी घातले आणि याला त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर साडेपाच वाट्या चार वाटी तांदळाच्या पिठाला मला पाणी लागलेलं आहे. तर पहा, हे कसं अगदी व्यवस्थित डोसाला आपण जसं बनवतो तसं हे पीठ बनवून तयार आहे. याच्यामध्ये कुठल्याही गाठी राहिलेल्या नाहीत. इतपत हे असं पळीने ओतल्यानंतर फ्लो झालं पाहिजे, अशाच कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. तर पहा, आता आपलं पीठ बनवून तयार आहे. आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालू. तर पोहे खाण्याच्या चमच्याने फ्लॅट दोन चमचे मी याच्यामध्ये मीठ घातले. मीठ आपण टेस्ट करून पाहायचं, त्यानुसार घालायचं. तीन चमचे इथे मी पांढरे तीळ घातलेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे. जर तुम्हाला ओवा आवडत असेल तर तो घातला तरी चालेल, मी इथे घातलेला नाही. आता इथे मी पोहे खाण्याच्या चमच्याने एकदम फ्लॅट असा बोटाने आपल्याला पसरवून एक चमचा पापडखार घालायचा आहे. जर तुम्हाला पापडखार घालायचा नसेल तर तुम्ही तो स्किप देखील करू शकता. मी इथे पापडखार घातलेला आहे, तर एक चमचा आपण याच्यामध्ये पापडखार घालू. पापडखार न घालता जर तुम्हाला पापड बनवायचे असेल तरी बनवा, अगदी छान होतात. तर आता मी सर्व मसाले याच्यामध्ये घालून घेतले, ते देखील आपल्याला पळीने असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. पाणी घालताना थोडं थोडंच घाला, खूप जास्त पाणी एकदाच घालायचं नाही. जर तुम्हाला असं वाटलं की पीठ फार पातळ झालं आहे तर तुम्ही थोडंसं कोरडं पीठ वाटीने याच्यामध्ये थोडंसं ॲड करा आणि त्यानुसार मीठ ॲड करा. तर आता आपल्याला याच्या पापड्या करायला घ्यायच्या, त्यासाठी आपल्याला एखाद्या पातेल्यामध्ये असं पाणी भरून घ्यायचं आहे. तर पातेल्याला थोडं पाणी कमी राहील एवढं आपल्याला याच्यावर पाणी घालायचं आहे आणि हे जे पातील आहे याला आपल्याला वरती एखादा गमछा किंवा कॉटनचा कपडा बांधून घ्यायचा आहे. तर पहा, माझ्याकडे असा छोट्या आकाराचा गमछा आहे, तर हा आपल्याला या पातेल्याला बांधून घ्यायचा आहे. हे पाणी आपल्याला उकळायचं आहे. जर तुमच्याकडे पातळ कपडा असेल छोट्या आकाराचा किंवा रुमाल असेल तर तो घ्या. याच्यामधून आपल्याला वाफ आली पाहिजे असा आपल्याला कपडा हवा आहे, थोडा जाळीदार. तर पहा, हा आपल्याला असं त्रिकोणी करायचा आणि इथे मी दोन लेअर म्हणजे कपड्याच्या दोन लेअर, फार जाडही घ्यायचा नाही, त्याच्यातून वाफ बाहेर यायला हवी असा आपल्याला हा पातेल्यावर पॅक बांधून घ्यायचा. तर याचे जे काठ आहेत ते तुम्ही एखाद्या रबरने किंवा दोऱ्याने फिक्स करा आणि वर सरकून घ्या, म्हणजे गॅसचा जाळ वरती कपड्याला लागणार नाही. तर आता हे पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आणि नंतर एका ताटामध्ये थंड पाणी घ्यायचं, मोठ्या ताटामध्ये, आणि दोन प्लेट्स घ्यायच्या पापड्या बनवण्यासाठी. तर हे पापड जे आहेत ते आपण प्लेटमध्ये बनवणार आहोत. तुम्ही मोठ्या आकाराची प्लेट देखील जेवढी पातेल्यावर बसते अशा पद्धतीची अशी देखील वापरून हे करू शकता. तर इथे मी छोट्या छोट्या आकाराच्या पापड्या बनवल्यात. तर अशा आपल्याला तीन चार प्लेट्स घ्यायच्या आहेत. तर इथे मी जी आपण भाजी वाढण्यासाठी प्लेट घेतो अशी प्लेट वापरून हे पापड बनवलेत. तर एखाद्या दुसऱ्या प्लेटमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला या प्लेट्सला तेल लावून घ्यायचं आहे आणि पापड्या काढण्यासाठी अशी एखादी टोकरी किंवा टोपलं घ्यायचं आहे. तर दुसरी एक पद्धत आहे, जर तुम्हाला कपडा पातेल्यावर बांधायचा नसेल तर तुम्ही अशी चाळणी देखील ठेवून हे पापड जे आहेत ते व्यवस्थित असे वाफवून घेऊ शकता. तर इथे मी कपड्यावरच हे पापड बनवले आहेत. तर ते कसे बनवायचे ते पाहू. तर आता आपलं पीठ व्यवस्थित झालेलं आहे. हे आपण या प्लेटमध्ये थोडं थोडं बॅटर घालायचं आणि प्लेटवर हे पीठ जे आहे ते व्यवस्थित असं गोलाकार पसरून घ्यायचं. पीठ घालताना खूप जाड लेअर घालायची नाही, छान अशा पातळ हे पीठ आपल्याला प्लेटमध्ये पसरून घ्यायचं. सुरुवातीला आपल्याला प्लेटला तेल लावायचे, नंतर आपण दोन तीन टर्न नंतर तेल लावलं तरीही चालतं. तर पहा, दरवेळेस आपल्याला तेल लावण्याची गरज नाही. तर मी थोडं पीठ प्लेटमध्ये घातलं आणि व्यवस्थित असं गोलाकार पसरून घेतलं. जसे आपण वाफेचे पापड ताटावर टाकून पसरून घेतो तसंच आपल्याला थोडंसं पीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. तर पहा, मी दोन्हीही प्लेटमध्ये हे पीठ पसरून घेतलेलं आहे. आता आपल्याला जे आपण पातेलं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे ते पाहायचं आहे. तर प्लेटमध्ये मी हे पीठ पसरून घेतले. तुमच्याकडे जास्त असतील तर तीन चार प्लेट घ्या, हे पापड अगदी झटपट होतात. तर पहा, प्लेटमध्ये जे आपण पीठ पसरून घेतले ते असं कपड्यावर ठेवायचं. हे पाणी पूर्ण चांगलं उकळू द्यायचं, याच्यातून छान अशी वाफ आली पाहिजे आणि मग आपल्याला प्लेट ठेवून याच्यावर झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम हाय टू मीडियमवर ठेवायची आणि याला अर्ध्या मिनिटाच्या आतच स्टीम करून घ्यायचं. तर हे पापड स्टीम झाल्यानंतर हे अगदी शिजल्यासारखे दिसतात आणि याच्यावर कधी कधी बबल्सही येतात. तर पहा, इथे मी अर्ध्या मिनिटाच्या आतच हा पापड जो आहे तो व्यवस्थित असा स्टीम करून घेतला. गॅसची फ्लेम हाय टू मीडियमवर ठेवा. जर तुम्हाला गॅसवर हे पापड जमत नसतील तर तुम्ही इंडक्शनचा वापर करून देखील हे पापड बनवू शकता. इंडक्शनवर कपडा जळण्याची किंवा भाजण्याची भीती वाटत नाही. तर पहा, आपला पापड जो आहे तो लगेचच वाफवलेला आहे. हा आपल्याला या पा भांड्यामध्ये किंवा ताटामध्ये मी थंड पाणी घेतले, याच्यामध्ये ही प्लेट ठेवायची. दुसरा पापड आपल्याला लगेच झाकून गमच्यावर ठेवायचा, त्या वाफेवर तो लगेच शिजला जातो. तर पहा, ही प्लेट जी आहे ती मी पाण्यामध्ये ठेवली. आता आपल्याला बाजूला टोकरी लगेच घ्यायची आणि प्लेट थंड झाली की चाकूने याच्या ज्या कडा आहेत त्या अशा काढून घ्यायच्या आणि ही पापडी जी आहे ती काढून घ्यायची. तर फक्त आपल्याला कडा याच्या रिकाम्या करायच्या आहेत. तर पहा, चाकूने हे सहज सुटत आहे. तर चाकूने काढल्यानंतर अलगद आपल्याला ही पापडी जी आहे तांदळाची जी आपण वाफवून घेतली ती काढून घ्यायची. तर यासाठी आपल्याला आपण जे तांदळाचे पापड वाफेवर करतो त्यासाठी जसं आपल्याला सुई वगैरे वापरावं लागते तसं काहीही करण्याची गरज नाही. हे पापड हाताने सहज निघतात. पहा, अगदी झटपट याला ना आपल्याला लाटायची गरज आहे नाही, आपल्याला याला आकार द्यायची गरज आहे, मशीनची देखील गरज नाही. अगदी मध्यम आकाराच्या प्लेटने मी ह्या एकसारख्या पापड्या बनवल्या आहेत. तर पहा, अगदी मस्त असा गोलाकार या पापडीला आकार आलेला आहे. तर आता आपल्याला याच प्लेटला तेल लावायचे आणि याच्यामध्ये आणखीन थोडं दुसरं बॅटर घालून लगेचच आपल्याला पातेल्यावर ठेवायचं आहे, ज्याला आपण गमछा बांधलेला आहे. तर ही प्रोसेस अगदी आपल्याला फास्ट फास्ट करायची आहे, कारण की स्टीमवर हे पापड पातळ पसरवल्यामुळे लगेचच होतात. आपल्याला याला करायला फार वेळ लागत नाही, त्याच्यामुळे जास्तीचे प्लेट घ्या तीन चार आणि पटपट हे पापड करून घ्या. तर पहा, पाण्यामध्ये ठेवायचं, हे काही सेकंदामध्येच थंड होतं. चाकूने याच्या कडा अशा काढून घ्यायच्या आणि पापडी काढून घ्यायची. पहा, आहे ना अगदी सोपी पद्धत. तर ही पद्धत वापरून नवशिके किंवा पहिल्यांदा करणारे देखील पापड लाटू शकता. यासाठी आपल्याला गरम गरम पिठाच्या पापड्या लाटायची गरज नाही किंवा पाण्यामध्ये फार बुडवून हे पापड वाफेवर जसे करतो तसे काढण्याची देखील गरज नाही. तर फक्त आपल्याला चाकूने याच्या ज्या कडा आहेत त्या अशा मोकळ्या करायच्या आणि हाताने असं सहज हे पापड निघून येतात. तर इथे मी पापड करून घेतलेत. हे आता आपल्याला एखाद्या टोकरीवर काढलेले उन्हामध्ये वाळत घालायचे. त्यासाठी आपल्याला एखादी प्लास्टिकची शीट अंथरून ठेवायची आहे उन्हामध्ये आणि झाले की लगेच हे पापड आपल्याला बाहेर प्लास्टिकच्या शीटवर वाळत घालायचे. तर दोन दिवस हे पापड मागून पुढून उन्हामध्ये कडक वाळवल्यानंतर पहा किती छान झालेले आहेत. तर ही पद्धत वापरून तुम्ही हे पापड नक्की करून पहा. जर तुम्हाला कपडा पातेल्यावर बांधून हे वाफून नसतील घ्यायचे तर तुम्ही चाळणी ठेवून देखील हे पापड प्लेटमध्ये वाफून घेऊ शकता. पहा आहे ना अगदी सोपी पद्धत. तर ही पद्धत वापरून पहिल्यांदा करणारे देखील अगदी परफेक्ट पापड बनवतील. ना आपल्याला यासाठी खिशी घ्यायची गरज आहे, ना लाटायची गरज आहे, ना मशीन वापरायची. फक्त आपल्याला तांदळाचं पीठ व्यवस्थित भिजवायचं आहे. तर पहा एक पापड मी तुम्हाला तळून दाखवते. तेलामध्ये टाकल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट फुलतो आहे. तर नवशिके देखील अगदी परफेक्ट हे पापड बनवू शकतात. अगदी सोपी अशी पद्धत आहे. जर तुमच्या घरामध्ये इंडक्शन असेल तर तुम्ही इंडक्शनवर पातेलं ठेवून त्याच्यावर कपडा बांधून हे पापड बनवू शकता. म्हणजे जर तुम्हाला गॅसची भीती वाटत असेल तर तसं करा, नाही तर असं भांडं घ्या जे उंचीने जास्त आहे, जेणेकरून कपडा किंवा गमछा पेटणार नाही. तर गमछा बांधताना तो अगदी व्यवस्थित आपल्याला पातेल्यावर बांधायचा आहे, जेणेकरून खालची जी फ्लेम आहे ती वर लागणार नाही.
तर पहा, इथे मी तळलेले पापड आणि आपण केलेला पापड अगदी दुप्पट तिप्पट फुलले आहेत. तर या पद्धतीने हे पापड करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.